पेन्शन आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
पेन्शन आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा हम सब हम सब संयुक्त कृती समितीचा संयुक्त कृती समितीचा
विजय असो. विजय असो. एक है. एक है. विजय असो. विजय असो.
अरे आवाज दो, अरे आवाज दो,
हम एक है.
हम एक है.
आवाज दो, हम सब, अरे हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन, खाजगीकरण खाजगीकरण खाजगीकरण, फ्रँचायझीकरण, फ्रँचायझीकरण.
हम एक है. एक है. एक है. हमारी ताकद, हमारी ताकद. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
तुळजापूर विभागातील ज्या काही प्रमुख सहा संघटना आहेत आपल्या कृती समितीमधील, त्यामध्ये workers federation, S C A, INTUC, कामगार महासंघ आणि दोन्ही तांत्रिक या सहा संघटनेचा मिळून आपण कृती समिती केलेली आहे. आणि या कृती समितीमार्फत आपण तेरा नऊला जे प्र दहा नऊला प्र प्रशासनाला नोटीस दिली आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे महत्त्वाचे विषय आहेत हे आपल्याला सुरुवातीला माहीत असणं आवश्यक आहे. कारण या आंदोलनाच्या टप्प्यामध्ये सुरुवातीच्या दोन गेट गेट मिटिंगला पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रतिसाद मिळालेला नाही. त्याच्यामुळे प्रशासनानं आतापर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही व आपल्याला साधं मिटिंगला सुद्धा बोलवलेलं नाही. मागच्या दोन मिटिंग हे आपल्या इथं पण झालेल्या नाहीत किंवा महाराष्ट्रामध्ये पण बऱ्याच ठिकाणी या मिटिंग झालेल्या नाहीत. त्याच्यामुळं आजची मिटिंग ही पूर्णपणे आपल्याला ताकदीनं त्या घ्यायची होती आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये ती घ्यायची होती, कारण प्रशासनाला कोणत्याही प्रकारचं दबाव निर्माण झालेला नाही एवढी नोटीस देऊन सुद्धा. तर या आपण जी नोटीस दिली आहे प्रशासनाला, याच्यामध्ये प्रामुख्याने आपले चार पाच विषय आहेत. त्याच्यामध्ये जी काही आपण पेन्शन योजना आपल्याला लागू करा ही मागणी केली आहे प्रामुख्याने, कारण आपण बघतोय मित्रांनो, वीज का वीज क्षेत्रातील जे काही आपले कामगार बंधू असतील किंवा अभियंता असतील, हे आतापर्यंतच्या प्रत्येक जी काय आपत्ती झालेली आहे त्यामध्ये करोना असेल, महापूर असेल, अशा ठिकाणी वेळोवेळी आपले जीवाची बाजी लावून काम करत असतात. आणि महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी आपल्याला दर्जा आहे हे मध्ये कोर्टानं सुद्धा सांगितलेलं आहे, आपण सरकारी कर्मचारीच आहोत, त्याच्यामुळे आपल्याला पेन्शन योजना ही लागू झाली पाहिजे, ही आपली मो सर्वात मोठी मागणी आहे. त्यासोबत जे काही जलविद्युत प्रकल्प आपल्या महानिर्मितीकडे होते, पंचवीस वर्ष त्याचं आपण सर्व देखभाल आपण पाहत होतो, परंतु हे प्रकल्प खाजगीकर नूतनीकरणाच्या नावाखाली खाजगीकरण करण्याचा डाव या सरकारनं ठेवलेला आहे. त्याच्यामुळे हे जलविद्युत प्रकल्प आपल्याला कमी दरात वीज निर्मिती तयार करतात आणि आपल्या फायद्यासाठी असताना त्याचं खाजगीकरण करण्याचा डाव या सरकारनं घेतलेला आहे. त्याच्यामुळं ते एक आपल्याला रद्द करायचं आहे. त्याच्यानंतर महापारेषण सारखी आपल्या आशिया खंडातली सर्वात मोठी फायद्याची कंपनी असणारी ही कंपनी बुडीत घाल घालण्याचं काम त्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. कारण दोनशे कोटीच्या वरचे जे काय त्यांचे टेंडर करून एक चांगल्या प्रकारचं जे आपल्याला सुविधा देणारी महापारेषण कंपनी आहे, वीज वितरण करणारी, वीज पारेषण करणारी कंपनी आहे, याचं सुद्धा खाजगीकरण करण्याचा डाव या माध्यमातून साधला गेला आहे. त्याच्यासोबत आपण बघतोय की स्मार्ट मीटर बसवायचं चालू काम सगळीकडे चालू झालं आहे. त्याच्यामार्फत स्मार्ट मीटर बसवून खाजगीकरणाचे पहिलं पाऊल त्यामार्फत त्यांनी टाकायचं असं ठरवलेलं आहे. आपण बघितलं आहे परवा सुद्धा अदानीला अचानकपणे म्हणजे एवढ्या जलद गतीनं त्याला टेंडर करून महावित वितरणचा वीज वितरणचा परवाना त्याला दिलेला आहे आणि त्याला वेळ प्रत्येक जिल्ह्यात सुद्धा ऑफिस तयार करून देण्यात येत आहे. त्याच्या माध्यमातून हळूहळू एक खाजगीकरणाचं पाऊल सरकारच्या माध्यमातून टाकलं जात आहे. त्याच्यामुळे सर्वांनी या बाबतीत सावधगिरीनं राहिलं पाहिजे आणि जे काय आपल्या कृती समिती आपल्याला वेळोवेळी सूचना देतील, आंदोलनाच्या सूचना असतील किंवा गेट मिटिंगच्या असतील, या बाबतीत आपल्याला काळजीपूर्वक अलर्ट राहून एकीनं आपल्याला निदर्शन निदर्शन करावं लागणार आहे. त्याच्यासोबत आपले जे काही आउटसोर्सिंग बांधव आहेत जे वर्षानुवर्ष कमी पगारीमध्ये काम करत असतात, त्याच्यामध्ये असंख्य वीज बांधव वीज कर्मचारी हे मृत्युमुखी पडलेले आहेत काम करताना. तुम्ही काल परवा कुठेतरी वाचलं की जे काय आपल्या सीमेवर सैनिक आहेत यांची सुद्धा संख्या कमी असेल की त्याच्यापेक्षा जास्त आपले वीज कर्मचारी हे अपघातानं मरण पावतात वर्षात. त्याच्यामुळं त्या कर्मचाऱ्यांना सुद्धा कुठतरी कायमस्वरूपी त्यांना पद पदस्थापना देण्यात यावी यासाठी सुद्धा आपली त्यामध्ये मागणी आहे. त्याच्यामुळं या सर्व मागणीसाठी आपण कृती समितीच्या वतीनं एक नोटीस दिलेली आहे व त्या नोटीसीनुसार आज आपली एकोणीस तारखेला प्रत्येक विभागीय स्तरावर, मंडळ स्तरावर आणि परिमंडळ स्तरावर द्वारसभा आपण आयोजित केलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला पंचवीस तारखेला आणि सव्वीस तारखेला दोन दिवस संपावर जायचं आहे. दोन दिवसाचा आपला संप असणार आहे. त्या दिवशी सुद्धा मित्रांनो कोणीही कामावर हजर राहता कामा नये. जे काही आपले बांधव आज नसतील त्यांना सुद्धा आपण या संपामध्ये सामील करून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामागे सर्वात मोठा खाजगीकरणाचा डाव आहे. त्याच्यामुळं ज्या संघटना याच्यात नाहीत त्यांना सुद्धा या गोष्टीचं त्यांना आपण जाणीव करून देणं गरजेचं आहे की त्यांना सुद्धा या संपामध्ये सामील करून घ्यायचं आहे. यामध्ये मागासवर्गीय संघटना सुद्धा त्यांनी सेपरेट नोटीस दिलेली आहे, परंतु त्यांच्या सुद्धा मागण्या ह्याच आहेत, तरी सुद्धा त्यांना आपण कन्व्हिन्स करून आपल्यात एकत्र करणं गरजेचं आहे. कारण मागण्या सर्वांच्या एकच आहेत की शेवटी कंपनी वाचली पाहिजे, तिन्ही कंपन्या आपल्या वाचल्या पाहिजे आणि वीज कर्मचाऱ्यांना एक प्रकारे एक आधार दिला पाहिजे आपल्या सर्वांना. त्याच्यामुळं जे काय आपलं आंदोलनाची नोटीस आहे आणि वरिष्ठांनी दिलेला आपल्याला शिखर पदाधिकाऱ्यांनी दिलेला आपला कार्यक्रम आहे तो आपल्याला तंतोतंत पाळायचा आहे आणि येणाऱ्या संपामध्ये सर्वांनी शंभर टक्के सामील व्हायचं आहे. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद. कामगार एकजुटीचा.
हम सब कामगार बंधूंनो, आज आपण या ठिकाणी हा जो गेट मीटिंगसाठी जमलेलो आहोत ही खरं तर आपली जो काही आपला पुढचा प्रस्तावित संप आहे त्या संपाच्या तयारीसाठीच आपण एक प्रकारची मॉक टेस्टसाठी आपण इथे जमलेलो आहोत.
एक है.
आपल्याला पुढे चालून ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या की आपल्या प्रलंबित मागण्या आपल्याला मान्य करून घ्यायच्या या शासनाकडून, एक लक्षात घेऊन तुम्ही जर बघितलं मागच्या वर्षी आपल्या पगारवाढीच्या बाबतीमध्ये पहिल्यांदा तर आपल्याला प्रशासन चक्क डावलून दिलं होतं, पगारवाढ एवढी पाहिजे असेल तर घ्या नाही तर माझ्याकडे येऊ नका या भाषेत सांगितले होते. नंतर जेव्हा सगळ्या संघटनांनी मिळून आपण संपाची नोटीस दिली, प्रेशर क्रिएट केलं, तेव्हा तोंडाला पाणी पुसल्यासारखे थोडक्यात थोडक्यात सारखी आपल्याला पगारवाढ दिलेली आहे. जिथे आपण अलाउन्स मागितले होते शंभर टक्के म्हणतात, परत ते कमी केले. हे जे काही प्रकार केला तर त्या ठिकाणी थोडीफार आपली एकी कमी पडली स्पष्ट दिसतंय. पण आता ज्या आपल्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मान्य करण्यासाठी सगळ्या संघटनेचा भेदभाव विसरून सगळ्या संघटनेनी एकत्र येणे या ठिकाणी गरजेचं आहे. आपल्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये जे खाजगीकरण हा सगळ्यात मोठा राक्षस जो की आपल्या डोक्यावर बसायचा दिसतोय तर त्याला विरोध करणं, कारण बॉस जर आपली कंपनी टिकली, जर आपल्या तिन्ही कंपन्या शाबूत राहिल्या तर आपलं अस्तित्व राहणार आहे. आजचा तीन दिवसाचा जर पगार वाचवायला आपण बघितला तर पुढे जाऊन आपलं भविष्य काहीच असणार नाहीये. त्याच्यामुळे सगळ्यांनी आजच्या या तीन दिवसाच्या पगाराचा विचार न करता पुढच्या भविष्याचा विचार करायचा आहे आणि सगळ्यांनी या संपात उतरण्याचा निश्चय करायचा आहे. धन्यवाद.
कामगार एकजुटीचा
विजय असो.
काही दिवसापूर्वी आपण जे आंदोलन केले, ज्या संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून जी एक ताकद पगारवाढीच्या संदर्भामध्ये सर्वच कामगारांनी दाखवली आणि मोठ्या प्रमाणात म्हणण्यापेक्षा एक चांगल्या प्रकारची पगारवाढ जे जे ऊर्जा मंत्री ही देणारच नाही किंवा मी चर्चेला बसल्यानंतर परत मी चर्चेला येणार नाही अशा पद्धतीची घोषणा करून त्या ठिकाणी निघून गेल्यानंतर सुद्धा जी तुम्ही महाराष्ट्रात एक प्र, एक प्रचंड अशी ताकद दाखवली द्वारसभेच्या माध्यमातून आणि त्यावेळेस आपण एक क्रमबद्ध आंदोलन आणि संपाची नोटीस सुद्धा दिलेली होती आणि प्रशासनाला त्यावेळेस आपण झुकावं लागलं होतं, चर्चा करावी लागली होती आणि एकोणीस टक्के चांगल्या पद्धतीची पगारवाढ आपण पदरात पाडून घेतली. परंतु एकीकडे पगारवाढ मिळाली, सर्व कामगारांना आता एक चांगल्या परत सुरक्षिततेची भावना निर्माण झाल्यासारखं वाटतंय किंवा आता आपल्या सर्व काही पदरात पडलंय, परंतु एक ठिकाणी पगारवाढ देऊन दुसऱ्या बाजूला हे सर्व बेसावध अवस्थेत आपले कामगार आहेत. आता काय कुठल्याही प्रकारचं काही होणार नाही, आता आपण जिंकल्यासारखं ह्या आविर्भावामध्ये आपले कामगार हे करतायत. परंतु हे करत असताना दुसऱ्या बाजूला एक बेसावध ठेवून हा खेळ प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे. आज खाजगीकरणाचं भूत जवळपास तुम्ही आपल्या मानगुटीवर आता बसलेलं आहे. तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून बघितले, चौथी कंपनी तुम्हाला त्या ठिकाणी दिसायला लागली आता व्हॉट्सअपवर सुद्धा तुम्ही बरेच जणांनी बघितलंय. ही वस्तुस्थिती आहे. साहेबांनी मागण्या मांड सर्व मांडल्यात मगर साहेबांनी, परंतु हे होत असताना आज तुम्हाला एक सर्वात महत्वाची गोष्ट सांगतो की वाशी मंडळाचा तिसरं जे मजला आहे, तिसरा माळा, त्या ठिकाणी अदानीचा एक माणूस सुद्धा बसलेले आहेत की त्याला त्या ठिकाणी ग्राहकाची पोर्टेबिलिटी म्हणजे ग्राहक चेंज करण्याचा विषय त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे फक्त काही चार्जेस आपल्या महावितरण कंपनीला मिळणार आहेत, पण ग्राहक निवडण्याची सुविधा त्या ग्राहकाला आपण त्या ठिकाणी कंपनी निवडण्याची सुविधा त्या ग्राहकाला आपण आज उपलब्ध करून दिली. हे अशा पद्धतीनं आणि याच्या मागं छुपा अजेंडा आज ह्या ऊर्जा मंत्र्याच्या माध्यमातून राबवला जात आहे की प्रत्येक विभागीय कार्यालय असेल, प्रत्येक मंडळ कार्यालय झोन त्या ठिकाणी प्रत्येक माणसाला त्याला जागा उपलब्ध करून द्यायची. उद्या तुळजापूरला एखाद्या रूममध्ये अदानीचा माणूस येऊन बसला तर नवल वाटण्याची गरज नाही. आणि हे जर आपण वेळीच नाही ओळखलं, वेळीच आपल्याला त्याला विरोध नाही केला तर निश्चितपणाने खाजगीकरणाचं भूत, कारण घटना तशा समोर येत आहेत. आज सोळा जलविद्युत प्रकल्प जे आहेत त्याचं खाजगीकरणाचा जवळपास निर्णय झालेला आहे. दोनशे कोटीच्या वरचे पारेषणचे प्रकल्प जे आहेत त्याचं सुद्धा खाजगीकरणाला त्या ठिकाणी देण्याचं धोरण अवलंबले. जे जे यापूर्वी आपण हे इन्फ्रास्ट्रक्चर उभा केलेलं आहे, ही सर्व लाईन उभा केलेल्या आहेत, ही सर्व एका याच्यामध्ये त्यांना वापरायला मिळणार आहे एक माफक दरामध्ये, त्याच्यात थोडंसं महावितरणला त्याचे चार्जेस मिळतील, परंतु हे मोफत मिळाल्यासारखं आहे. आणि हे वर्षानुवर्ष आपल्या पूर्वजांनी खड्डे खांदून अनेक लोकांचे इथं बलिदान गेलेले आहेत. हे उभा केलेले इन्फ्रास्ट्रक्चर जे जनतेच्या मालकीचं आहे, जे कामगारांच्या मालकीचं आहे, यांना विश्वासात न घेता हे खाजगीकरण सुरू होतंय. कारण ह्या शासनाला एक लक्षात आलेलं आहे की भविष्य काळामध्ये आपण येणाऱ्या काळामध्ये आपलं सरकार येणार आहे का नाही, परंतु हे आल्यामुळं यांनी एक अजेंडा राबवलाय. कारण जाता जाता का होईना ह्या हे जे आपले आहेत हम दो हमारे दो, यांना काहीतरी आपल्याला लाभ देता येईल का, ह्या पद्धतीचं धोरण कुठंतरी या शासनाचं दिसतंय आणि तशा पद्धतीचा अजेंडा राबवण्याचं काम सुरू आहे. म्हणून साहेबांनी सांगितलं की मागच्या दोन गेट मिटिंगला प्रत्येक असे काही अनेक मंडळ आहेत, आप म्हणजे दुसऱ्याचं सांगण्यापेक्षा आपल्याच मंडळात एक एक सभा झाली नाही. आणि कालची आमची संघटनेची एक विषय झाली, साहेबाची सुद्धा संघटनेची त्यांची दुपारी झाली की हे सांगितलं गेलं, अतिशय रोष वरच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केला, कारण गेट मिटिंग झालीच नाही मागची. म्हणून आजच्या त्या मिटिंगला आपण एक सगळ्या कामगारांना सांगितलंय की पूर्वी कसं व्हायचं की आपण जर मेसेज दिला तर जुने कामगार त्या ठिकाणी पळत त्या मिटिंगला यायचे, परंतु आज व्हॉट्सअप आहे, मेसेज देण्याची सुविधा आहे, सर्व गोष्टी माहिती आहेत, परंतु आज कामगार या गेट मिटिंगकडं किंवा आंदोलनाकडं पाठ फिरवत आहे, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण जुने आता बरेचसे लोक रिटायरमेंटच्या उंबरठ्यावर आहेत, काही कोणाचे दहा राहिले असतील पाच वर्ष, यांचं कशी तरी नोकरी त्या ठिकाणी जा संपून जाणार आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये ही नवीन जी पिढी आहे ज्यांच्या तीस तीस वर्ष सर्व्हिस आहेत, हे खाजगीकरण जर झालं तर मला सांगा आज लाखाच्या पुढे बऱ्याच लोकांना पगार झालेली आहे, लाखाच्या जवळपासचे काही लोक आहेत, जवळपास सत्तर ऐंशी हजारापासून त्या ह्या पगार वाढ, ही पगार खाजगीकरण झालं तर खाजगी व्यक्ती त्याला एवढ्या पगारावर ठेवणार आहे का? त्याला ऐच्छिक स्वरूप त्या ठिकाणी दिलं जाईल, सक्ती लादली जाईल, कुठलेही डिसिप्लिन ॲक्शन त्याच्यावर घेऊन त्याला काढून टाकलं जाईल. भविष्यातले भयंकर धोके या खाजगीकरणाच्या माध्यमातून आपल्या समोर येऊन घातलेले. म्हणून पंचवीस तारखेला सव्वीस तारखेला आपण संपाची नोटीस दिलेली आहे, त्या ठिकाणी संपामध्ये भागीदारी जास्त व्हावी हा या मागचा उद्देश आहे. पगारवाढीचा फक्त आपल्या ताकदीवर एकजुटीवर आपल्याला एक एक दिवसाचा संप, एक दिवसाची पगार न जाता आपण ते पदरात पाडून घेतलेले आहे. परंतु पगारवाढ जर टिकवायची असेल, पदरात पडलेले हे जर पैसे आपल्याला मिळवायचे असतील भविष्यकाळात किंवा त्याच्यामध्ये आपल्याला कंटिन्यू पुढं राबवायचं असेल तर हे खाजगीकरण आपल्याला कुठल्याही परिस्थितीत रोखावं लागणार आहे. म्हणून याला दुसरं तिसरं काही नाही, कंत्राटी कामगार असू द्यात, कायम कामगार असू द्यात, सर्वांना सोबत घेऊन भविष्य काळामध्ये येणाऱ्या संपामध्ये त्यांची भागीदारी आपल्याला जास्तीत जास्त करावी लागणार आहे. एवढंच या गेट मिटिंगच्या माध्यमातून बोलतो आणि निश्चितपणानं आपण पंचवीस सव्वीस तारखेच्या संपामध्ये मोठ्या प्रमाणात भागीदारी करताल. आणि उद्या काय सोमवारी एक गेट मिटिंग आहे, त्या गेट मिटिंगला सुद्धा जे काय आदेश असतील आपल्या गेट मिटिंगचे त्याला सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहताल, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.